ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज नागपंचमी. तुम्हाला नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय संस्कृती आपल्या मानव तसेच मानवतेवर सृष्टीप्रमाणे प्रेमाने पाहायला शिकवते. आपल्या संस्कृतीचे पशु पक्षी वृक्ष वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा हा प्रयत्न केला आहे. आपल्या येथे गायीची पूजा होते. कित्येक भगिनी कोकिळा व्रत करतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच भोजन करायचे असे हे व्रत आहे. आपल्या येथे पोळा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी बैलाचे पूजन करण्यात येते. वटसावित्रीच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु नागपंचमीच्या दिवशी जेव्हा नागाचे पूजन आपण करतो त्यावेळी तर आपल्याला संस्कृतीची वैशिष्ट्याची विलक्षणता दिसून येते. भारतीय संस्कृतीत नागाची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले असतात व गणपतीच्या कमरेस बंद म्हणून नागच असतो. नागाची उत्पत्ती कथा पुढीलप्रमाणे. पौराणिक कथेनुसार नाग हे कश्यप व क्रदू यांचे पुत्र होते. त्यातील अष्टनाग प्रसिद्ध आहे. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुली म्हणजेच कालिया, जे प्रजेला त्रास देऊ लागले म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून मारले जाल व जन्मयाचे सर्व सत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत, वासुकी मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिय हे मानवाचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञपोटी उपकारांची व भीतीपोटी विघा विघातकांची. नागपूजेबरोबरच नागाची व्रते होतात. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी नाग होता. त्याच्या साध्या फुस्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्याला लाह्या दूध देतात व या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या टिपक्यांचा नाग काढतात. पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात व नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळीने चिरू नये, तळण करू नये. पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागाची पूजा केली जाते म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. या दिवशी स्वयंपाकघरात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे करावेत, उकडीचे पदार्थ करावेत व त्याचा नैवेद्य दाखवावा.
नागाची पूजा करताना उपचाराचे वेळी अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र म्हणावा. आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसे पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो. घरच्या वळचळणीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते. त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो. तो फुलला जवळ करतो. नागाचा आणखी एक गुण म्हणजे की तो शेतांची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादीपासून शेतात येऊ देत नाही किंवा त्यांना घुसू देखील देत नाही. हा सुद्धा त्यांचा उपकारच आहे. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपली संस्कृती सांगत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.